हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत, एका महत्त्वपूर्ण भरतीविषयक माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे शिक्षक पदभरती, त्याच पद्धतीनं कनिष्ठ सहाय्यक आणि कनिष्ठ अभियंता या तीन पदांसाठी कायमस्वरूपी नोकरीसाठी छावणी परिषद देवळाली अर्थात कंटोन्मेंट बोर्डची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती आणि या जाहिरातीची माहिती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण आपण पाहिलेली होती. मात्र सध्या यापैकी दोन पदांना पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासंदर्भात ही मुदतवाढ पुन्हा देण्यात आलेली आहे आणि बऱ्याच उमेदवारांनी पदसंख्या कमी असल्याकारणाने या भरतीकडे नोंदणी करण्यास किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यास पाठ फिरवलेली होती. म्हणजे खूप कमी प्रमाणात ऑनलाईन ॲप्लिकेशन आल्याकारणानं पुन्हा एकदा या ठिकाणी या कंटोन्मेंट बोर्डच्या व्हॅकन्सीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नेमकी कोणती पदं आहेत, किती पदं आहेत आणि त्यासाठी पात्रता काय आहे किंवा इतर सर्व अटी आणि शर्ती याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नोकरीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपण महत्त्वाचं असणारं शिक्षक पद आणि या शिक्षक पदाविषयी म्हणजे सहाय्यक अध्यापक या पदाविषयी माहिती पाहूया. सहाय्यक अध्यापक अंग्रेजी माध्यम प्राथमिक विद्यालय पद हेतु सीधी भर्ती. Website portal W W W dot cantonboard recruit dot O R G पर केवल ऑनलाइन माध्यम से आवेदन. छावनी परिषद देवलाली में नीचे दिए अनुसार वेतनमान पर निम्नलिखित पदों के लिए योग्य भारतीय नागरिकों उम्मीदवा उम्मीदवारों से ऑनलाइन आवेदन आमंत्रित किए जाते हैं. पद, रिक्तियों की संख्या, वेतनमान छठे वेतन आयोग के अनुसार, आयु सीमा, न्यूनतम शैक्षणिक अर्हता. सहाय्यक अध्यापक अंग्रेजी माध्यम प्राथमिक विद्यालय, रिक्तियों की संख्या फाईव्ह, फोर पद अनारक्षित, वन पद अन्य पिछड़े वर्ग हेतु आरक्षित. वेतनमान five thousand two hundred to twenty thousand two hundred plus grade वेतन two thousand eight hundred. Eighteen से ट्वेंटी फाईव्ह वर्ष आयु सीमा. न्यूनतम शैक्षणिक अर्हता न्यूनतम उच्च माध्यमिक अर्थात इंटरमीडिएट टेन प्लस टू या समकक्ष मान्यता प्राप्त विश्वविद्यालय से अंग्रेजी माध्यम में शिक्षा में डिप्लोमा डी एड, सरकारी मान्यता प्राप्त संस्थान से राज्य शिक्षक परीक्षा पात्रता परीक्षा एस टी ई टी, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी.
म्हणजेच या ठिकाणी शिक्षक या पदासाठी एकूण पाच पदं रिक्त असून पाचपैकी चार पदं ही सर्वसाधारण आहेत आणि एक मात्र मागासवर्गीयांसाठी रिक्त आहेत. आणि यासाठी वेतनमान पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे आणि ग्रेड वेतन दोन हजार आठशे इतकं असणार आहे. त्याच पद्धतीनं वय अठरा ते पंचवीस वर्ष इतकं असणार आहे. त्याच पद्धतीनं न्यूनतम शैक्षणिक अर्हता म्हणजेच बारावी डी एड इंग्रजी माध्यमातून झालेलं असणं गरजेचं आहे. डी एड फक्त इंग्रजी माध्यमातून असा उल्लेख या ठिकाणी आहे आणि टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणं हे या ठिकाणी आवश्यक आहे. आवेदन का माध्यम सभी दृष्टि से पूर्ण केवल ऑनलाइन आवेदन को ही स्वीकृत किया जाएगा. अन्य किसी भी माध्यम से प्राप्त आवेदनों पर विचार नहीं किया जाएगा और उसे तुरंत अस्वीकृत किया जाएगा. ऑनलाइन आवेदन जमा करने की प्रारंभिक तिथि है thirty one January two thousand nineteen. Online आवेदन प्राप्त होने की अंतिम तिथि eighteen March two thousand nineteen. भरे हुए आवेदन का प्रिंटआउट निकालने की अंतिम तिथि eighteen March two thousand nineteen. प्रवेश पत्र डाउनलोड करने की तिथि वेबसाइट पोर्टल पर सूचित किया जाएगा. म्हणजेच या ठिकाणी एकतीस जानेवारीपासून ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली असून अठरा मार्च दोन हजार एकोणवीस ही लास्ट डेट आहे. म्हणजेच फक्त आणि फक्त काही दिवसच आपल्या हातामध्ये राहिलेले असून शेवटचे पाच दिवस ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी उरलेले आहेत. तर पात्र उमेदवारांनी या ठिकाणी या शेवटच्या पाच दिवसामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला विसरू नका. उपर्युक्त पद संबंधित विस्तृत जानकारी हमारे website portal W W W dot cant board recruit dot O R G पर देखी जा सकती है. अशा पद्धतीनं शिक्षक पदाविषयी आपण सविस्तर माहिती पाहिली. यानंतर सर्वसाधारण पद आहे ते म्हणजे कनिष्ठ सहाय्यक आणि यासाठी पात्रता आहे बारावी फक्त पास आणि याविषयी माहिती आता आपण सविस्तर जाहिरातीद्वारे पाहूया. यानंतर दुसरं पद आहे ते म्हणजे कनिष्ठ सहाय्यक आणि या कनिष्ठ सहाय्यक पदांसाठी जी जाहिरात आहे ती पाहूया. या जाहिरातीमध्ये लक्षात ठेवा मित्रांनो, मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि शैक्षणिक अर्हतेमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. त्याचंसुद्धा परिपत्रक आपण लवकरच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी हे पद काय आहे नेमकं याची डिटेल्स सर्वांसाठी पाहूया. छावनी परिषद देवलाली में नीचे दिए गए अनुसार वेतनमान पर निम्नलिखित पदों के लिए योग्य भारतीय नागरिकों उम्मीदवारों से ऑनलाइन आवेदन आमंत्रित किए जाते हैं. कनिष्ठ सहाय्यक रिक्तियों की संख्या म्हणजे रिक्त पदांची संख्या तीन दोन आहेत, सर्वसाधारण एक आहे मागासवर्गीय उमेदवारांसाठी. वेतनमान असणार आहे पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे आणि ग्रेड वेतन असणार आहे एक हजार नऊशे. आयुसीमा म्हणजे वयोमर्यादा असणार आहे अठरा वर्ष ते पंचवीस वर्ष इतकं. न्यूनतम शैक्षणिक अर्हता असणार आहे कमीत कमी पहा काय अर्हता असणं आवश्यक आहे, उच्च माध्यमिक म्हणजेच बारावी पास किंवा समकक्ष. दोन नंबर आहे सरकारी मान्यताप्राप्त संस्था से पूर्ण किया गया M S C I T. M S C I T किंवा तत्सम प्रमाणपत्रसुद्धा चालणार आहे, कारण त्याविषयीसुद्धा त्यांनी नोटिफिकेशन दिलेलं आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट आणि मराठी टायपिंग किंवा हिंदी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट असणं आवश्यक आहे. आवेदन का माध्यम सभी दृष्टि से पूर्ण केवल ऑनलाइन आवेदन ही स्वीकृत किया जाएगा, म्हणजे फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीसपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेलं असून अठरा मार्च या ठिकाणी अंतिम दिनांक दिसत आहे, पण लवकरच तुम्हाला याविषयी मी शुद्धीपत्रक दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आजच हे शुद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, त्यामुळेच या ठिकाणी मी व्हिडिओ तयार केलेला आहे. Cantonment Board Deolali direct recruitment for the post of junior assistant through online system only by using website W W W dot cantonment board dot cantonment board recruit dot O R G. या पद्धतीनं या ठिकाणी वेबसाईट प्रसिद्ध शुद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि शुद्धीपत्रकामध्ये the minimum educational qualification may be corrected to be read as under: minimum H S C म्हणजेच बारावी, M S I T or C I T म्हणजे certificate in information technology from any government recognized in institute or equivalent course in information technology. म्हणजे मी अगोदर सांगितलेल्या पद्धतीने या पदासाठी पूर्वी फक्त एम एस सी आय टीच दिलेलं होतं, मात्र तत्सम एम एस सी आय टीची सम समकक्ष असणारं सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी तुम्हाला चालणार आहे. त्या पद्धतीनं टायपिंगसुद्धा असणार आहे. The last date of receipt of application, the last date to take print out of filled application has now been extended up to twelfth April two thousand nineteen. म्हणजे बारा एप्रिलपर्यंत या ठिकाणी या परी या ऑनलाईन ॲप्लिकेशनची मुदत वाढवण्यात आलेली आहे. The date of written examination, which is earlier declared twenty eight April two thousand nineteen, has been changed. The same will now be held on twenty six May two thousand nineteen. म्हणजे जी ऑनलाईन टेस्ट होती ही ऑनलाईन टेस्ट सव्वीस मे रोजी या पदासाठी होणार आहे. त्यामुळे बारावी pass, M S C I T किंवा तत्सम कोर्स उत्तीर्ण असाल आणि टायपिंग असेल तर या पदासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला विसरू नका. अतिशय चांगल्या प्रकारचं वेतनमान असणारं हे पद आहे. पुढचं पद होतं ते म्हणजे कनिष्ठ अभियंता आणि या कनिष्ठ अभियंता पदामध्ये सुद्धा या ठिकाणी पाहूया तीन पदं आहेत आणि तीन पदासाठी वेतनमान असणार आहे नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे, ग्रेड वेतन असणार आहे चार हजार दोनशे, वयोमर्यादा आहे अठरा ते पंचवीस वर्ष. यासाठी न्यूनतम शैक्षणिक अर्हता असणार आहे सरकारी मान्यताप्राप्त संस्था से सिव्हिल इंजिनियर में तीन साल का डिप्लोमा या उच्चतर पाठ्यक्रम, म्हणजे तीन वर्षाचा डिप्लोमा पा प्राप्त असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. ऑनलाईन आवेदन की प्रारंभिक तिथी तीस जानेवारी दोन हजार एकोणवीस होती. आता अंतिम तारीख ही सोळा तीन दोन हजार एकोणीस होती, मात्र या ठिकाणी शुद्धीपत्रक आले आणि हे शुद्धीपत्रकसुद्धा आपण लगेच पाहूया.
पाहू शकता या ठिकाणी Cantonment Board Deolali, direct recruitment for the post of Junior Engineer Civil through online system only. या ठिकाणी the last date of receipt of application and the last date to take print out of filled application has now been extended up to tenth April two thousand nineteen. म्हणजे दहा एप्रिल दोन हजार एकोणवीसपर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. The date of written examination, which has earlier declare declared as twenty-one April two thousand nineteen, has been changed. The same will now be held on two six two thousand nineteen. म्हणजे एकवीस चार दोन हजार एकोणवीस रोजी होणारी एक्झाम दोन जून दोन हजार एकोणवीस रोजी होणार आहे. यासाठी याबाबत महत्त्वपूर्ण अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. Qualifying test of candidates will also be carried out of on five six two thousand nineteen at eleven hours in the office of the Cantonment Board Deolali. There will be no weightage of the marks obtained in qualifying test in final selection. However, it will be mandatory to pass qualifying test for selection in final merit list. म्हणजे क्वालिफाईंग टेस्टसुद्धा या ठिकाणी या पदासाठी घेतलेली आहे, घेतली जाणार आहे. अशा पद्धतीने ही तीन पदं होती आणि या तीन पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि ती तीन पदं आहेत कनिष्ठ अभियंता स्थापत्य तीन जागा, कनिष्ठ सहाय्यक तीन जागा, सहाय्यक शिक्षक इंग्रजी माध्यम प्राथमिक शाळा पाच जागा, अशा अकरा पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या अगोदरही मित्रांनो मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती पाहिलेली आहे. मात्र या जाहिरातीमध्ये मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्जांची संख्या कमी असल्यामुळे ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ॲप्लिकेशन करायला विसरू नका. पात्र उमेदवारांनी या संधीचा फायदा घ्यायला विसरू नका. नोकरीचं ठिकाण असणार आहे देवळाली, नाशिक या ठिकाणी ही नोकरीचं ठिकाण असणार आहे. त्यामुळे या पात्र उमेदवारांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायलाही विसरू नका. अधिक माहितीसाठी किंवा या जाहिरातीविषयी कोणतीही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.